आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
अकलाडच्या सरपंच व त्यांच्या पत्नीचा तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात आत्मदहनाचा प्रयत्न. गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आरोपींना पोलिसांकडून अटक नाही, आरोपींना तात्काळ अटक करा या मागणीसाठी डिझेल ओतून सरपंच व सरपंचांच्या पत्नीने केला आत्मदहनाचा प्रयत्न. धुळे तालुक्यातील अकलाड गावचे सरपंच अजय सूर्यवंशी व त्यांच्या पत्नी कल्पना सूर्यवंशी यांनी काही दिवसांपूर्वी धुळे तालुक्यात दाखल केलेल्या मागील गुन्ह्यातील आरोपी निलेश माधव सूर्यवंशी हा गावात मोकाटपणे फिरत असून आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत आहे. त्याच्यावर धुळे तालुका पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना देखील त्याला पोलिसांनी अद्यापपर्यंत जाणीवपूर्वक अटक केली नाही. त्याला तात्काळ अटक करा या मागणीकरिता सरपंच अजय सूर्यवंशी व त्यांच्या पत्नीने धुळे तालुका पोलीस ठाण्यात आत्मदहनाचा प्रयत्न केला. आपल्या गावाचे सरपंच अजय सूर्यवंशी व त्यांचा मुलगा हर्षवर्धन सूर्यवंशी हा यांचे चुलत बंधू यांच्या घरासमोरून जात असताना शेती विक्रीच्या व्यवहारातून कुरापत काढून मला व माझ्या मुलाला बेदम मारहाण करीत आमच्या डोळ्यात मिरची पावडर देखील टाकली, तसेच लाकडी कुऱ्हाड्याच्या सहाय्याने माझ्या डोक्यात बेदम मारहाण केली. या भांडणावरून अजय सूर्यवंशी यांनी तालुका पोलीस ठाण्यात सुरेश भदाणे, कुणाल भदाणे, निलेश सूर्यवंशी व माधव सूर्यवंशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून हे सर्व आरोपी गावात मोकाट फिरत असून आमच्या परिवाराला जीवे मारण्याची धमकी देत आहेत. तरी देखील पोलीस त्यांना अटक करत नाही म्हणून आम्ही तालुका पोलीस ठाण्यात आत्मदहनाचा प्रयत्न करीत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करून आमचासुद्धा तीनशे सव्वीसचा गुन्हा दाखल होता. वेळोवेळी मी पी I Saheb, S P साहेब यांना प्रत्यक्षात भेटलो. तीनशे सव्वीसच्या गुन्ह्याबद्दल आरोपी मोकाटपणे फिरतात आणि ते आरोपी सांगतात की दोन मिनिट, दोन मिनिट, आरोपी सांगतात.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.